आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Maratha समाज का अन्वर भाई पठान की तरफ से आपका तहे दिल से इस्तकबाल किया जाता है, खैर मकदम किया जाता है। परत एकदा एवढ्या जोराने आवाज लावा की माननीय जरांगे पाटील साहेबांना एक अभिमान झाला पाहिजे. तर एक जोराने आवाज द्या. एक मराठा, एक मराठा.
कार्यकर्त्यांचं, युवकांचं या ठिकाणी येरवडा नागरिकांच्या वतीनं मुस्लिम मावळा अन्वर पठाण तसेच मुस्लिम बांधव यांच्या सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत. ठिकाणी पुण्याचे सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आहेत, येत आहेत. जरांगे पाटलांचा जो महामोर्चा आहे, हा महामोर्चा त्याचं स्वागत करण्यासाठी महिला, पुरुष, मुलं, छोटी छोटी मुलं असतील, अगदी सगळा समाज, हा संपूर्ण समाज एकवटलेला आहे. केला पुण्यामध्ये जरांगे पाटलांचा मोर्चा हा धडकलेला आहे आणि या ठिकाणाहून येरवड्याच्या चौकातून जो गुंजन चौक आहे, या गुंजन चौकातून या महामोर्चाचं आगमन होत आहे. इथून मराठा समाजाचा जो महामोर्चा आहे, जो मुंबईच्या दिशेने निघालेला आहे, तो मुंबईच्या दिशेने येरवड्याच्या परिसरातून निघणार आहे. आपण पाहत आहात, आपण येरवड्याच्या चौकामध्ये जो मुस्लिम बांधव आहे, जो मुस्लिम मावळा जो आहे, हा मुस्लिम मावळा हा जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी इथे थांबलेला आहे. अनेक वेळ, बराच वेळ झालेला आहे जरांगे पाटलांचं इथे स्वागत करण्यासाठी बराच वेळ झालं. अन्वर पठाण हे एक मराठा मावळा आपल्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. काय सांगताल, आज आपण मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता तुम्ही झटत आहात, एक मोठ्या खंबीरपणाने उभे आहात, काय सांगताल आज?
मराठा हे आरक्षण भेटलेच पाहिजे. जे मराठा गरजूवंत जे मराठा आहेत त्यांना हे आरक्षण भेटलं पाहिजे आणि मराठा आरक्षण भेटेल ते मोठे बंधू आहे आमचे, तर त्यांच्या मागोमाग आम्हाला ते आरक्षण भेटेल हे आम्हाला माहीत आहे. कारण पहिला मोठा भाऊ पुढे गेला तर तो नक्कीच छोट्या भावाला संगट नेईल. त्यामुळं आम्ही जरांगे साहेबांना आम्ही आमचा पुणे शहराच्या वतीने आणि आम्ही येरवड्याच्या वतीने आमच्या आया बहिणी बी इथं आलेले आहेत की जरांगे साहेबांना आम्ही फुल पाठिंबा दिलेला आहे आणि या आरक्षणाला बी पाठिंबा दिलेला आहे.
अ, काय सांगताल, आज जो क्षण आहे, आपण आज हा जो भगवा झेंडा आहे आणि हा हिरवा झेंडा आहे हा एकत्रितरित्या आपण घेऊन नाचत आहात आणि जरांगे पाटलांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये साथ देत आहात, काय सांगताल त्यांच्या संदर्भात?
हेच हेच बघताय तुम्ही की जरांगे साहेबांची जी सुरुवात झालेली आहे आणि तो तीच सुरुवात म्हणजे भगवा आणि हिरवा, एका हातात हिरवा आणि एका हातात भगवा म्हणजे सुरुवात झालेली आहे. ही एकट्याचा संदेश आहे आणि या सगळ्यांना घेऊन ते चाललेले आहेत. नगरमध्ये आपण बघितलं जरांगे साहेब कुठं राहिले तर त्यांच्यामध्ये ते भेदभाव नाही आहे. त्याच्यामुळंच सर्व मुस्लिम, हिंदू समाज, ख्रिश्चन, बौद्ध इथं सर्व समाजाचे लोक आहेत आणि सर्व त्यांना पाठिंबा दिलेला आहे आम्ही.
बरोबर आहे. आपण पाहत आहात की हा जो एकोपा आहे हा एकोपा फक्त आपल्याला भारतामध्येच बघायला मिळतो. हिंदू असो, ख्रिश्चन असो, शीख असो, ईसाई असो, बौद्ध असो, कोणी असो, इतर अनेक जाती धर्माचे लोक आपल्या भारतामध्ये सुखसमृद्धीने राहतात आणि एको वेळ आल्यानंतर हा जो एकोपा आहे हा एकोपा दाखवल्याशिवाय राहत नाहीत. आपल्यासोबत महिला देखील आहात, कोण सांगणार, काय बोलताल तुम्ही? आज जो आपण म, जरांगे पाटलांच्या अ, आरतीसाठी घेऊन ताट उभे आहात, काय सांगताल आज?
मला खूप अ, छान वाटतंय आज. अ, आज अनवर भाऊ पठाणमुळं मला आज ही संधी भेटली इथे. मी म्हणते मराठ्यांना आरक्षण लवकरात लवकर भेटायला पाहिजे, बस एवढीच विनंती आहे माझी.
याकरिता आपण एक लढा देत आहोत. जरांगे पाटलांसाठी काय सांगताल?
आज सर्वप्रथम सांगतो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. आज गुंजन चौक मुस्लिम दफनभूमी बज़्म गुलिस्तान आदम फाउंडेशन ट्रस्ट मस्जिद अक्सा या ठिकाणी आम्ही सर्व मुस्लिम बांधव जरांगे साहेबांच्या स्वागतासाठी थांबलेलो आहोत. एक असा तरुण जे आपल्या समाजासाठी रात्र जागतोय, जीवन मरणाचा प्रयत्न करतोय आणि समाजाला एक आरक्षण मिळवून द्यावं, कारण की समाज एकटवलेला आहे. आज राजकारणी जी आहे ते फक्त आपली पोळी भाजायला लागलेत आणि हा जो आमचा तरुण वर्ग आणि हा आमचा समाज, हा मराठा समाज, मुस्लिम समाज, या दोघांमध्ये फूट पाडून आपले पोळ्या भाजणारा हा राजकारण आहे. यांना बळी न पडता जरांगे साहेबांसारखे आज या ठिकाणी जरांगे पाटील या समाजाला घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि समाजांची समस्या सोडवण्याकरता आलेले आहेत. कुठलाही राजकारणी स्वतःच्या पोटाशिवाय दुसरं काय करत नाही आहे, फक्त आपल्या मताशिवाय पोटा पोळ्या भाजतोय. परंतु आज जरांगे पाटील जे आहेत आपल्या समाजासाठी आज दिवस रात्र करत आले. त्याकरता आम्ही आज संपूर्ण आमचा मुस्लिम समाज आज येरवड्यामध्ये गुंजन अक्सामध्ये ज्या ठिकाणी थांबून त्यांचं स्वागत करतोय आणि यांच्या एक दिशाला आम्ही पाठिंबा देतोय. आणि यांच्या सातत्याने किती असे मोर्चे निघाले, मराठा मोर्चे कित्येक सलगने मोर्चे निघाले, शांततेने मोर्चे निघाले, मुस्लिम समाज त्यांच्या कांद्याला कांदा लावून थांबलेला आहे. नेहमी अहोरात्र थांबणार, त्यांच्यासाठी कधीही आम्ही मागं थांबणार नाही, मागं पडणार नाही. त्यांच्या पाठीला पाठी लावून आम्ही थांबणार या ठिकाणी. कधीही आम्हाला आवाज द्या, आम्ही त्यांच्यासोबत राहू, कारण की एक मराठा अरे एक मराठा या घोषणेसोबत आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि पुढची बाईट आमचे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.